पुणे जिल्ह्यातील शिरूर आगारात नवीन लालपरी बसचा लोकार्पण सोहळा आमदार माऊली कटके यांच्या हस्ते पार पडला. यावेळी पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस उपाध्यक्ष महेश ढमढेरे हे देखील उपस्थित होते. कार्यक्रमानंतर शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण यांनी महेश ढमढेरे यांच्याशी संवाद साधला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याबाबत माध्यमात होत असलेल्या चर्चेविषयी बोलताना महेश ढमढेरे यांनी सांगितले की उपमुख्यमंत्री अजित पवार हे एक सर्वसमावेशक नेते आहेत. ते अनेक वेळा अर्थमंत्री राहिलेले आहेत. तसेच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी निधी वाटपात कोणताही भेदभाव केलेला नसून ते सर्वांना सोबत घेऊन जाणारे नेते असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पुणे जिल्हा उपाध्यक्ष महेश ढमढेरे यांनी सांगितले. शिवशाही न्यूज प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
आज शिरूर तालुक्यामध्ये शिरूरचे आमदार आदरणीय माऊली आबा कटके यांचा जो दौरा आयोजित केला होता, नगरपालिकेचा असेल, खरेदी विक्री संघ असेल किंवा एसटीच्या नवीन बसेसचा उद्घाटनाचा कार्यक्रम असेल, या निमित्तानं एक तालुका राष्ट्रवादीचा, जिल्हा राष्ट्रवादीचा उपाध्यक्ष या नात्यानं मला असं या ठिकाणी थोडंसं सांगावंसं वाटतं का महायुतीचं सरकार आहे आणि या महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार ज्या पद्धतीत अर्थ खातं त्यांनी गेली 11 वेळा अर्थसंकल्प सादर केलाय आणि अर्थसंकल्प सादर करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांची, शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे, सर्व धर्म समभावाचं तत्व बाळगणारा हा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये काम करताना अजितदादांनी नेहमी सर्व धर्म समभावाची जी संकल्पना बोलली त्याप्रमाणे वागण्याचं काम केलं आणि तशा पद्धतीचा निधी वेगवेगळ्या विभागाला या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याच्यामुळं आताच नवीन या ठिकाणी सांगावंसं वाटतं, आज आपण एसटीच्या कार्यक्रमाला आहे, त्या ठिकाणं एसटीचे परिवहन मंत्री सन्माननीय प्रताप सरदेसाई यांनी सांगितलं की त्या ठिकाणी अजितदादांकडे 5000 बसेसच्या मागणी केल्यानंतर त्याला निधी उपलब्ध करून देण्याचं काम आदरणीय दादांनी त्या ठिकाणी केलं आणि आजचा हा कार्यक्रम त्या ठिकाणी संपन्न होतोय. आणि त्यांनी आवर्जून सांगितलं की आदरणीय अजितदादा अर्थमंत्री म्हणून ज्या पद्धतीत आतापर्यंत काम केलंय असा अर्थमंत्री कुठेही मी पाहिला नाही. बस जी लोक दादांवरती वैयक्तिक टीका करतात किंवा कुठल्या समाजाला डावलण्याचा हेतू अजिबात दादांचा नाहीये. त्याच्यामुळे महाराष्ट्राला सर्व समावेशक, सर्वांना बरोबर घेऊन महायुतीचं सरकार काम करताना या ठिकाणी दिसतंय.
त्यावेळेस जातीय सलोखा किंवा जातीय तेढ निर्माण करण्याची भूमिका काही समाजकंटक करत असतात, परंतु त्यामध्ये कुठलेही तथ्य नसून या ठिकाणं दादांच्या बद्दल जे हाके नावाचे ग्रस्त जे ओरडतात त्यांच्याबद्दल ते सपशेल खोटे आणि सगळ्या समाजाला सर्व धर्म समभावाचं तत्व बाळगून दादांनी न्याय देण्याची भूमिका ठेवली आहे, एवढंच या निमित्तानं सांगतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.